राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मागच्या वेळी जी नांगरट केली होती, जी भुईमुगाची शेती आपल्याला करायची तिची जी नांगरट केली होती, त्या नांगरटीच्या आता आपल्याला काय झालं की आता हे रान तयार झालेलं आहे. तयार झालेल्या रानात आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने आपण जो भुईमुग करतोय, जो सेंद्रिय भुईमुग करतोय, अशा सेंद्रिय भुईमुगाच्या जी काय आपण कशा पद्धतीने थोडक्यात ही जपा जपानी पद्धत जी जुनी भात लावायला इकडे या ग्रामीण भागात केली जायची तशाच पद्धतीचं आपण आता हे काय केलंय, वाफा तयार केलेला आहे. आणि या वाफ्यात आपण एक रस्सी लावून रस्सीच्या माध्यमातून एक एका रेषेत आपण जसं आपण सरी सोडून करतो तर तशा पद्धतीने न करता हे रान जे भुसभुशीत अगदी म्हणजे जे हे असं भुसभुशीत रान म्हणजे काय होतं की ह्याच्यात पाणी सोडल्यानंतर हे काय होतं, घट्ट होतं. तर आपण यांना याला स्प्रिंकलरनं पाणी देतो आणि हे रान हाय असंच राहतं भुसभुशीत आणि त्याला शेंगा सोडण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर अशा पद्धतीनं सरीनं जर शेंगा सोडल्या तर काय होतं, वेळेत त्याची भरणी करावी लागते. आणि अशा पद्धतीनं आपण जर ह्या शेंगांची आपण आता जर टोकन केली, याला टोकनलं तर काय होतं की बऱ्यापैकी रान तसंच भुसभुशीत राहतं आणि त्याला शेंगा सोडण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि त्यानंतर मग आपण ह्याला काय करायचं आहे, भरून घ्यायचं आहे, कोळपून घ्यायचं आहे. त्यावेळी काय होतं, चांगली भर मिळते. त्यामुळे आपण आहे अशा प्लेन वाफ्यामध्येच काय करतो, हा या शेंगा टोकनतो आणि याचा चांगला चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर आपण काय करतो की जो आपण आता इकडं आपल्याला दिसते बघा, ती एक रशी लावलेली आहे. तर तर हे आपण काय केलंय, एक जुगाड मशीन आहे आहे ॲक्च्युली जी बिर्ला कंपनी आहे, बिर्ला ॲग्रो मशिनरी यांनी ही एक मशीन तयार केलेलं आहे, ते आपण आणले. आणि या मशीनवर आपण काय करतो हे बघा, तर इथे एका बाजूला हे जे आपण सेंद्रिय खत जे आहे, जे वर्मी कंपोस्ट आहे, हे एका बाजूला आपण हे करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला हे आपल्याला काय करायचं आहे, गर टाकून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीनं हे जे आपण जे केलेलं जे बायोकंपोस्ट आणि वर्मी कंपोस्ट आहे हे याच्यात मिश्रण आपण टाकून त्याला काय करतो असं आता पॅक करून घ्यायचं. याला किती अंतरावर आपण त्याला टोकणायचं आहे, तर अशा पद्धतीने काय होतं, एका बाजूनं दाणे आतमध्ये पडतात आणि त्याच्या खाली खोलवर अंतरावर काय होतं, खत जातं. म्हणजे दोन्ही कामं आपल्याला काय होतात, एकाच वेळी होतात. तर चला बघू कसं होतं. हे न तर अशा पद्धतीनं ज्यावेळी आपण इकडून टोकणत जाणार आहे, एका सरळ रेषेसाठी आपल्याला ही रशी लावलेली आहे. त्यानंतर पुन्हा दुसरी लाईन ज्यावेळी करणार त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे की परत एवढं अंतर टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे बघा आपण असं करतो, अशा पद्धतीने टोकनतो, एकदम सोपा आहे. बरोबर हे अंतर इथं टाकल्यानंतर आपल्याला बघायचं आहे आपले आपण अंतर केवढं ठेवायचं आहे. तर जेवढं आपल्याला एक फूट सव्वा फुटाचं किंवा फूट बारा इंच तेरा इंच किंवा काय जसं आपल्याला अंतर जेवढं आपल्याला ठेवायचं आहे, एक फुटाचं अंतर आम्ही ठेवलंय. तर हे अशा पद्धतीनं एक फुटावर आपण काय करतोय असं टोकनतोय. त्याच वेळी बरोबर आपल्याला खत पण पडतं आणि दाणे पण टोकनले जातात, त्याच्यावर माती पण पडते. तर एकाच वेळी हे सगळं काम होतं, अगदी सोपं आहे. आणि हे जपानी पद्धतीने जसं आमच्याकडं भात केलं जायचं, पावसाळी भात, दोन्ही बाजूला दोन अशा पद्धतीनं रस्सी लावून एक मापात आपण ते आपण म्हणजे कोळपायला पण ते बरं पडतं. अशा पद्धतीने आम्ही आता काय करणार आहे, हे सगळं हे संपूर्ण जे काय रान आहे ना ते आपण काय करायचं आहे, टोकणून घ्यायचं आहे. आणि मग याच्यात आपण त्या पुढच्या आता भागात आपण याला स्प्रिंकलरनं कशा पद्धतीनं याचं याचं हे झाल्यानंतर पाणी कशा पद्धतीनं आपण याला स्प्रिंकलर जोडणार आहे आणि स्प्रिंकलरचं पाणी आपण कशा पद्धतीने ह्याला देणार आहे हे आपण पुढच्या भागात आपण पाहू. तर हा जो काय सेंद्रिय मूग जो आपण करायला लागलोय भुईमूग, तर या भुईमुगाचा संपूर्ण शेवटपर्यंत हार्वेस्टिंग आपण कशा पद्धतीने करतो पर्यंतचा सगळ्या पद्धतीचे आपण पुढं भाग पाहत राहणार आहे. आणि सह्याद्री डिस्कवरी व्लॉग बरोबर कनेक्टेड राहा. आणि पुढचा व्हिडिओ जो आपण आता पाण्याचा याचा घेऊन येणार आहे, याचा स्प्रिंकलरचा पाण्याचा आणि इतर जे काय त्याची सेंद्रिय शेती कशा पद्धतीने आपण सेंद्रिय मूग करणार आहे याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्याला इथून पुढचे पाहायला मिळतील. तर चला मग, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.